खेडमध्ये भाविकांचा वाहनाचा अपघात झालेला आहे. दर्शनाला जाताना भाविकांची जीप शंभर फूट खोल दरीत कोसळली आहे. दहा भाविकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे तर इतर भाविक खूप जखमी झालेले आहेत. खेडमधील अपघातात मृत्युमुखी पावलेल्यांना केंद्र सरकारकडून दोन लाख रुपये तर राज्य सरकारकडून चार लाखाची मदत जाहीर केलेली आहे. सर्वजण आनंदात होते. आनंदपूर्वीचा व्हिडिओ बघितला तर सर्वजण आनंदात होते. अपघातापूर्वी हा व्हिडिओ तर दुसरीकडे अपघातानंतर होत्याचं नव्हतं झालं. अपघातातून या वाहनामधून व्हिडिओ काढण्यात आलेले होते. अपघातानंतर दहा जणांचा मृत्यू आणि अनेक जण जखमी झालेले आहेत. तर आपण व्हिडिओ बघू शकता. एक अपघातापूर्वीचा व्हिडिओ आहे, तर यामध्ये भाविक खूप आनंदामध्ये भजन म्हणत आहे.
कुंडेश्वर डोंगरावरती जाताना नागमोडी वळणे आणि घाट असल्या कारणाने पिकअप गाडी अर्ध्या रस्त्यामध्ये, अर्ध्या घाटामध्ये गेल्यानंतर पुढे चढायला चढली आणि गाडी रिव्हर्स आली. गाडीने पाच ते सहा पलट्या खाल्या. साधारणतः शंभर फूट गाडी दरीमध्ये कोसळली. खूप माई.